नमस्कार मैत्रिणींनो, ओरिफ्लेम वेबसाईटवरून ऑर्डर कशी प्लेस करायची ते आपण शिकूया आज. बऱ्याच आपल्या मैत्रिणी ॲप यूज करतात, नवीन ॲप अपडेट झाला आहे आणि आपल्या ॲपलाही स्पेस लागते आणि तुमच्या फोननी त्या ॲपला सपोर्ट करणं गरजेचं आहे. पण जर ॲप थ्रू तुम्हाला ऑर्डर प्लेस नाही करता आली तर वेबसाईटवरून तुम्ही इझिली ऑर्डर प्लेस करू शकता. आपण ते बघूया की गुगल क्रोममध्ये जायचं आहे आणि तिथे आपल्याला आपली वेबसाईट सर्च करायची ओरिफ्लेमची. मी व्हॉट्सअप ग्रुपलाही ती वेबसाईट शेअर करेल आणि तुम्ही सर्च करू शकता. अशा प्र अशा प्रकारे ओरिफ्लेमचं पेज ओपन झाले. तर राईट साईडला एक आयकन दिसतंय, शॉपिंग बॅगच्या शेजारी एक माणसाचं चित्र दिसतंय बघा छोटंसं, त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि तिथे तुमचा I D जो मेंबर नंबर असेल तो टाकायचा आहे आणि पासवर्ड टाकायचा आहे. बऱ्याच महिला ईमेल I D टाकून बघतील तरीही चालेल, जरी तसं नाही झालं तर मेंबर नंबर टाकायचा आहे तुमचा, जो रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला मिळतो. तर आपण इथे लॉग इन करून बघूया. पासवर्ड आपण टाकला आहे आणि साइन इन केलं आहे. थोडेसे काही चेंजेस वेबसाईटमध्ये झाले पण सोपं आहे, सुरुवातीला तुम्हाला नवीन वाटेल. आणि इथे आपल्याला चॅट ऑप्शन पण उपलब्ध झाला आहे बघा, खुशी म्हणून राईट साईडला एक पॉपअप झाला आहे, तिथून तुम्ही चॅट करू शकता. तुमच्या ज्या काही अडचणी आहे, तुम्हाला जे प्रश्न असेल ऑर्डर रिलेटेड इथे तुम्ही बघू शकता. My order, delivery information, my profile, bonus points, membership, payment option, stock information, जे काही तुम्हाला माहीत करून घ्यायचं आहे त्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही इझिली ती इन्फॉर्मेशन घेऊ शकता. आता आपल्याला ऑर्डर प्लेस करायची आहे तर राईट साईडला शॉपिंग बॅग दिसते. हे वेबसाईट ओपन झाली आहे, आपलं ॲप ओपन झालं आहे, सॉरी वेबसाईट थ्रू ओपन झाला आहे I D. आणि नेक्स्ट आपण शॉपिंग बॅगवर डायरेक्ट क्लिक करू. शॉपिंग बॅगवर क्लिक केल्यावर अशा पद्धतीत शॉपिंग बॅग ओपन होईल. प्रोडक्ट कोड इथे समोर दिसते सर्च बार, तर इथे आपण प्रोडक्ट कोड टाकू. त्या प्रोडक्ट कोडवर क्लिक करून ते ॲड करत जाऊ. अशा पद्धतीत नेहमीप्रमाणेच आपले कोड ॲड करून तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकता. आणि इथे प्लस मायनसचं साईन आहे, तिथून तुम्ही प्रोडक्ट क्वांटिटी वाढवू शकता, कमी करू शकता अशा पद्धतीत. नेक्स्ट मंथचा कॅटलॉग आपल्याला ट्वेंटी रुपीजमध्ये मिळतो आहे, तो आपण राहू देऊया. आणि इथे आपल्या वेब ऑफर्स दिसतात नेक्स्ट पेजला.
पुन्हा कंटिन्यू करायचं आहे आणि कंटिन्यू केल्यानंतर इथे ॲड्रेसचे ऑप्शन तुम्हाला दिसतील. आपला जो आधार कार्डचा ॲड्रेस आहे तो इथे दिसतो आहे. म्हणजे तुम्हाला न्यू ॲड्रेस ॲड करायचा आहे, न्यू डिलेवरी ॲड्रेस. नवीन सिस्टम अपडेट झाले, तुम्हाला दुसऱ्या कस्टमरला दुसऱ्या ॲड्रेसवर प्रोडक्ट पाठवायचं आहे तर तुम्ही त्यांचा डिटेल ॲड्रेस, त्यांचा फोन नंबर जर टाकला तर ओ टी पीही त्या नंबरला जाईल आणि प्रोडक्ट त्यांच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचून जाईल. तर इथे तुम्ही नवीन ॲड्रेस टाकून सेव्ह करून त्या ॲड्रेसला पार्सल करू शकता. इथे ऑलरेडी ॲड्रेस सेट आहे, त्याच्यावर मी क्लिक केलं आहे, कंटिन्यू केलं आहे आणि गुगल पे, फोनपे म्हणजे U P I through payment करू शकता. तुमचं तुम्हाला जर कार्ड थ्रू करायचं असेल तर कार्ड सेक्शनवर क्लिक करून कंटिन्यू करायचं आहे, यू पी आय थ्रू करायचं आहे तर त्या पद्धतीत कंटिन्यू करून इथे पे केल्यानंतर, कंटिन्यू केल्यानंतर बघा इथे तुम्हाला एक फायनल बिल दिसते आणि पे बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला तिथे आपला U P I I D विचारतील क्यू आर किंवा क्यू आर कोड स्कॅन करायला हे अशा पद्धतीत ऑप्शन येईल. तर सिम्पल आहे की खाली यू पी आय आय डीचं सेक्शन आहे, तिथे तुम्हाला तुमचा U P I I D माहीत असेल तो टाकून तुम्ही पेमेंट करू शकता किंवा हा जो क्यू आर कोड ब्लर दिसतो आहे त्याच्यावर पहिले क्लिक करायचं आहे, मग तो क्लिअर होईल. आता क्लिअर झाला, त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. स्क्रीनशॉट काढून घेतल्यानंतर तुमच्या गुगल पे, फोनपेमध्ये जा, कॅम स्कॅनरवर क्लिक करून हा क्यू आर कोड स्कॅन करा आणि पेमेंट करा. तुमची ऑर्डर लगेच प्लेस होईल आणि दोन दिवसात पार्सल तुमच्यापर्यंत पोहोचेल. एवढी सोपी पद्धत आहे की वेबसाईट थ्रू तुम्ही सहज ऑर्डर प्लेस करू शकता. बऱ्याच महिलांना ॲप ओपन होत नाही, अशा अडचणी येतात, त्यांना ऑर्डर प्लेस करता येत नाही, तर त्यांनी ह्या गोष्टी शिकून घेतल्या तर तुमचं काम सोपं होऊ शकतं. वेबसाईटवरून तुम्ही कधीही ऑर्डर सहज प्लेस करू शकता आणि ॲप थ्रूही करू शकतात. पण बऱ्याच महिलांचा फोन ॲपला सपोर्ट करत नाही किंवा नेटवर्क इश्यूमुळे ॲप पटकन रन होत नाही, तर अशा अडचणींपासून वाचण्यासाठी वेबसाईट हे सोयीस्कर आहे. तर अशा पद्धतीत तुम्ही तुमच्या ऑर्डर ह्या प्लेस करू शकता. Thank you so much.